आणि राजू वारा आणि गणेश हा या वाशिमच्या बाळगोपाळ व्यायामशाळेचा मल्ला आहे. गल्लाभाऊ वानखेडेंचा आवडता पट्टा आहे तो. कुस्ती प्रारंभ होते. रमेश राऊत वस्ताद रमेश राऊत यांच्या शुभ अवसर पर एक कुस्ती लगा दी जाती है.
रेकॉर्ड करायचं ना पूर्ण.
त्यांच्या बघ माझ्या मनगटात ताकद किती आहे यासाठी दंड वाजवलेला आहे. समोरच्याच मानसिक खच्चीकरण करण्यासाठी दंड वाजवला जातो. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी असते पैलवानच्या अंगामध्ये. एक उत्तम इंजिनियर, त्याचं दुसरं नाव पैलवान. काळ, काम आणि वेग याचं एकाच वेळा गणित साधतो, त्याचं दुसरं नाव पैलवान. अनेकांचा गैरसमज आहे, डोक्याला जरा कमी ढकला तालमीकर. पैलवान सुनील खेरडा विरुद्ध मयूर शिरपूर, तय्यब वासिम आणि दीपक पोखरे, गट क्रमांक 7, नंबर 7 ला ही कुस्ती आहे आणि बाय भेटलेला दीपक पाटलाला कोल्हापूरच्या.
चला विनायक होणे, भागवत चव्हाण परभणी.
गणेश वाशिमच्या बघ माझ्या मनगटात ताकद किती आहे यासाठी दंड वाजवलेला आहे. समोरच्याच मानसिक खच्चीकरण करण्यासाठी दंड वाजवला जातो. मानसशास्त्र आणि सायकोलॉजी असते पैलवानच्या अंगामध्ये. एक उत्तम इंजिनियर, त्याचं दुसरं नाव पैलवान. काळ, काम आणि वेग याचं एकाच वेळा गणित साधतो, त्याचं दुसरं नाव पैलवान. अनेकांचा गैरसमज आहे, डोक्याला जरा कमी ढकला तालमीकर. पैलवान सुनील खेरडा विरुद्ध मयूर शिरपूर, तय्यब वासिम आणि दीपक.
सातवे आणि गणेश गोडघाटे विजयी झालेला आहे.
हो.
हो हो. सात्विक दुहेरीचे चालक.
सन्माननीय हो हो.
सात्विक दुहेरीचे चालक आणि मालक माझे मार्गदर्शक संतोष भाऊ.
सन्माननीय सुरेश ठेकेदार.